इकडं तरुण त्या ठिकाणी हे आहेत. घेतलं की तुमचं अर्थ आपले मत मत महत्वाचं आहे. व आता झालं सगळ्या पोरांच्या हातात सगळं आले. घरी बसून पोरं सांगते ते असं करायचं तसं करायचं. काय सांगशील, एक तरुण युवक आहे, काय वाटतंय तुला कोणी निवडणूक लढवाय पाहिजे माढ्याची?
मोहिते पाटील.
कुठल्या मोहिते पाटलांनी?
शिवतेज मोहिते पाटील.
कशासाठी शिवतेज मोहिते पाटील?
त्यांचं कामगिरी चांगली आहे.
काय कामगिरी चांगली आहे?
रस्ते ते व्यवस्थित आहेत, निधी लवकर मिळवून देते.
बर, अजून काय केलं?
हां. कुठल्या अडचणी आल्या तर त्याला लगेच पर्याय काढून देते.
बर, लोकसभेला जे वारं होतं मोहिते पाटलांचा ट्रेंड होता तो विधानसभेला राहायला आहे तसा
हां. हां, आहे असं राहणार, त्याच्यापेक्षा वाढेल पण कमी नाही होणार.
वाढेल पण कमी.
कमी होणार हां.
तिकडून बबनदादाचा मुलगा पण आहे,
आणि मोहिते पाटील शेवटी.
इकडून पंढरपूर अभिजित पाटील आहे,
नाही नाही, मोहिते पाटील कट्टर समर्थक कायम सगळे राहणार.
कायम सगळे राहणार.
कायम कायम राहणार.
चाल या इकडं या की. काय सांगचाल माढ्याचा आता विधानसभेचा ट्रेंड कसा राहील माढ्यात?
हं? माढ्याला मोहिते पाटलाशिवाय पर्यायच नाही. आजपर्यंत नव्हता मोहिते पाटलाशिवाय, आणि मोहिते पाटलापासून सगळं काय शिकून मोहिते पाटलावर सगळं विरोध होत आहे काय, आणि त्यांची पायओढणी केली जाते या.
बर, हां,
पण आता योग जे आहेत नवीन पिढी ते सगळे मोहिते पाटलाच्याच पाठीमागे जाणार आहे.
कोण मोहिते पाटील घराण्यातलं कोण माढ्याच्या विधानसभेत असं?
त्यांच्या घराण्यातील मोठ्या दादाच्या सांगण्यानुसार जे कोण उभा राहील, दगड जरी उभा असेल मोहिते पाटलाचा तरी तो माढ्यातून निवडून येणार.
बर, कोण पण मोठे दादा, तुमचं काय मत आहे का नाही? तुम्ही मोठ्या दादाला सांगणार का नाही आम्हाला ह्या माणसाला उभा करा इकडं?
मोठे दादा जे सांगतील तोच निर्णय माझाच नव्हे तर माढा मतदारसंघातील बऱ्याच जास्तीत जास्त लोकांचा 80-90% लोकांचा तो होतोय.
लोकसभेला जो ट्रेंड होता तो मोहिते पाटलांचा विधानसभेला राहील का असं म्हणणार नाहीत का लोक? लोकसभेला बी तुम्हीच, विधानसभेला पण तुम्हीच.
काय तसं काय काय म्हणण्याची गरज नाही. कामं होतात बास झालं. आंबा खायला मिळतोय, झाड कुठलं आहे आणि काय बघायची काय गरज आहे का आपल्याला? जी झाड आंबा देतं ते झाडाला आपण पाणी घालणार ना.
बर, हे सगळं सरकार तुम्ही बघताय, आता लाडकी बहीण आणली सरकारने, ह्याचा काय फरक?
हां, असं आहे. काय
लाडक्या बहिणीचा काय लाभ झाला का आपल्याला?
त्याची काय गॅरंटी वॉरंटी? कुठे तर बातम्यात ऐकतो न्यायालयानं त्यांना झापलंय, अमकं केलंय तमकं केलंय. काय त्याची गॅरंटी वॉरंटी? सर्वोच्च न्यायालयानं झापलंय अमकं तमकं.
बर,
हं, काय काय त्याची गॅरंटी वॉरंटी काय आहे? कशावर कशाच्या आधारावर? हं?
तुम्ही म्हणताय मोठे दादा म्हणतील ते तुम्ही मानणार. लोकांमधनं किंवा माध्यमातनं आता चर्चा शिवतेज मोहिते पाटलांच्या आहे माढ्यासाठी, काय शिवतेज मोहिते पाटलांबद्दल काय सांगता?
काय त्यांचं सगळं काम चांगलं आहे. आतापर्यंत जे नगरपंचायत जे सगळं हँडल जी करतात ते आता सध्या तालुका लेवलनं जेव्हा ह्याच्यात मतदारसंघात जी कामं करतात ते सगळे कामं योग्य आहेत. जिकडे तिकडे जे ज्याच्या त्याच्या तोंडून तेच ऐकायला मिळतं, त्याच्यावरूनच आपण अंदाज बांधतो. आपण सांगणार कोण, असा विषय.
बर बर, तरी लोकांमधला असा संमिश्र प्रतिक्रिया आहेत. जरी लोकसभा विधानसभा असेल. काय सांगचाल? नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. करकंब.
करकंबचं आहे काय? बरं झालं, सगळ्या श्रीपूरमध्ये आल्यापासून नेवऱ्याचं एक जण, मिऱ्याचं एक जण, करकंबचं एक जण. काय सांगचाल माढ्याचा काय ट्रेंड चालू आता?
माढ्यांचा भैयासाहेब निवडून येणार आहेत, बबनदादाचे पुत्र.
बर बर
आणि पूर्ण करकंबमधला दलित समाज आहे ते भैयासाहेबांच्या पाठीमागं आहे.
बर,
मी एक छोटासा कार्यकर्ता आहे.
त्याच्यामुळं भैयासाहेबांचं कार्य चांगलं आहे आणि ह्याच्यामोरून पण चांगलं भैयासाहेब कार्य करणार आहेत. त्याच्यामुळं भैयासाहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही पळणार आहे.
बबन दादा नंतर आता रणजित भाई यांना सगळी लोक स्वीकारतील का?
स्वीकारणार ना, कारण बबनदादाचं कार्य चांगलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या सुपुत्राचं पण कार्य चांगलंच राहणार आहे.
बर.
त्याच्यामुळं आमचा पूर्ण सपोर्ट भैयासाहेबांना असेल.
बर.
हां.
इकडून पंढरपूर अभिजित पाटील, कल्याणराव काळे ती बी निवडणूक लढवणार म्हणते.
पण एवढं दादांनी कार्य किंवा काम केले चांगलं, त्याच्यामुळं लोक विसरणार नाहीत कामालाही. त्याच्यामुळं आता कोण नवीन आले तरी लक्ष देणार नाहीत.
नाही द्या.
जेवढं दादांचं कार्य आहे चांगलं, तेवढ्यामुळं भैयासाहेबांना काय अडचण येणार नाही.
बर.
मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार आहे.
ठीक आहे. तरी लोकांच्या प्रतिक्रिया इथं आहेत, अशा पद्धतीने त्या ठिकाणी येत आहेत. इकडे भाजी मंडई चालू आहे, भाजी मंडईवर महिलांची त्या ठिकाणी गर्दी आहे. बघूया, विचारूया. नमस्कार. अहो थांबा, तुमच्याकडे झालोया. हाय काय तर बोलूया की आपलं परपंचाचं ह्याचं त्याचं काय. गाव कुठलं तुमचं?
जांभूड.
जांभूळ. लाडक्या बहिणी झालं पैसे?
होय, आलं की.
कसं आहे, लाडकी बहीण फायद्याची आहे का कसे?
लाडकी बहीणच.
कसं आहे सांगा की, आलं किती आलं पैसे?
3000.
3000 भागतंय का तेवढ्यात? हा?
भागतंय की.
भागतंय का? काय माढा तुमचं गाव पण माढा विधानसभेतच येते, माढ्याच्या मतदारसंघात येते. काय वाटतं एक महिला म्हणून तुम्हाला माढ्यातनं कोण असायला पाहिजे?
<laughs>
इकडे या, मावशीकडे जाऊया आपण. इथं मावशीला रोज इथं येऊन मंडईमध्ये कितीतरी बायका भेटते. काय सांगता, लाडक्या बहिणीच काय आलं का?
मला नाही आलं.
कस काय?
माझा हे नाही, रेशन कार्ड नाही.
बर, काढलं नाही रेशन कार्ड?
काढला हो.
का?
हरवलंय पहिले, ते काढलंच नाही.
बर, इथं बाया बाजार घ्यायला
बाजार घेते त्या, मग सांगते त्या मिळलं तुमचं, मिळलं का, तुम्ही आणलं का? पण आपल्याला नाहीच तर काय करायचं?
काय म्हणते ते 1500 घेतल्यावर खुश आहे त्या का कसं?
चांगल्या आहे त्या, खुश आहे ते.
बर.
बाजार बिजार करते त्या गरगरीत.
गरगरीत करते ते.
<laughs> मग काय तर.
माळव काय ज्यादा पिशव्या भरून येते ते का आता?
नेते की.
बर.
बाजार नेते त्या.
हा.
हाय मिरची मला. रेशन कार्ड नाही त्याला मिळतच नाही मग.
हा हा कुठे जाईल तिकडं? बघूया, लोकांच्या अनेक संमिश्र प्रक्रिया आहेत. माळशिरस तालुक्यामध्ये असणार हे श्रीपूर. मात्र या श्रीपूरमध्ये अनेक लोक भेटली, अनेकांना आपण बोललोय, चर्चा केली आहे इथं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
श्रीपूर.
श्रीपूर. काय सांगचाल आता माढ्याची विधानसभा येते, कशी होईल माढ्याची विधानसभा?
माढ्याची विधानसभा काय आता नेहमीप्रमाणेच तुळशीची होती ना.
बर, कुणा कुणात होईल तुरस?
हां, आता नेहमीप्रमाणेच या ते मोहिते पाटील आणि ते हे काय ते वरचे फलटणचे निंबाळकर.
ते लोकसभेला झालं, आता इकडे आमदार कोण आहे आता आपलं?
हां हां, कोण आहे रे तुकाराम? ए आमदार कोणाचं त्यांना?
गेल्या वेळेस माहित नाही का तुम्हाला आमदाराला कोणाला निवडून दिलं आपण?
मोहिते पाटलाला निवडून दिलं.
लोकसभेला दिलं, आमदारकीला बबनदादाला मतं दिली ना गेल्या वेळेस.
हां, दिले दिले.
आता बबनदादाचा मुलगा मोहिते पाटील घराण्यातलं कोणी आमदारकी लढवाय पाहिजे?
हां, आता सगळी त्यांच्याच घरात पद आहे ते काय काय हो, त्यांच्याच घरात पद आहे ते सगळे.
बर
दुसऱ्याला मिळावं अशी आमची इच्छा आहे जरा आता.
बर, मोहिते पाटील परिवार सोडून दुसऱ्याला मिळाय पाहिजे.
हां हां, दुसऱ्याला मिळावं ना, दुसऱ्याला संधी मिळाव ना नव्या माणसांना, का त्यांना जावं सगळं.
बर बर बर,
हा बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मोहिते पाटलांना सगळं जावं, त्यांच्याच घरात पद असावी असं काय आहे का? हां.
काय सांगचाल माढ्याची विधानसभा?
<laughs> काय आता माढ्याची विधानसभा आई पहिलं जुनं चालूच आहे.
बर, बबनदादाचा मुलगा उभा राहणार आहे, लोक स्वीकारतील का सगळे?
हम्म. मुलाला नाही बघा शिकवणार, बबनदादाला काय तर थोडाफार रिस्पॉन्स मिळेल.
बर, समजा त्यांचा मुलगा रणजित शिंदे उभा राहिला तर?
हम्म. जरा अवघडच आहे या भागात ना, आमच्या भागात तर अवघड आहे जरा, कारण मोहिते पाटलाचं वर्चस्व आहे, चालणार त्यांचं 100%.
बर बर बर, मोहिते पाटील घराण्यानं लढवाय पाहिजे का माढ्याची विधानसभा?
नाही, त्यांचं जरा एक जण आहेच की आता कोणतरी झालेच की एक दोघं आहेच की.
बर
काय म्हणजे आता रणजितदादाचंच काय होतंय काय सांगता येणार नाही.
बर, दुसरं शिवतेज मोहिते पाटील.
हा, त्यांना चान्स मिळायला पाहिजे, पण ते कार्य करतो तो चांगला आहे आता सध्याला त्यांचं, पण मागं पुढं कुठं तर मिळून जाईल.
बर, लोकमत चांगलं आहे तुमचं. कुणाचं कुणाचं लोकमत चांगलं
लोकमत चांगलं आहे शिवबाबांचं.
सांगा की, कोण शिवतेज मोहिते पाटील लढवायला पाहिजे का नको, काय वाटतंय आपल्याला?
लढवाय पाहिजे तेच.
बर, काय काम केलंय शिवबाबांनी?
सामाजिक कार्य आहे. आमच्या इथे दुकानाला आमची उठवली त्यांनी, थांबवली दुकानं, अतिक्रमण जे केलं त्यांनी, अतिक्रमण थांबवलं, JCB आलता आम्हाला काढायला, त्यांनी थांबवलं.
बर बर बर
बाकीची कामं आमची नडू आडू देत नाही ती, की मी रातचं गेलं तरी बी लगेच बोलवते ती.
बर,
हां, लगेच येतात परदेशीनं. फोन जर केला आमच्या कार्यकर्त्याला कोणीतरी बी तत्पर म्हणतात काय काम आहे सांगा, फोनवर फोन लगेच सांगून कवर करतात.
शिवतेज मोहिते पाटलांनी लढवली तर तुम्ही त्यांच्या बरोबर राहणार
होय होय, राहणार की 100% राहणार.
की लोकांचं मत येते. आणखी काही लोक जाता जाता रस्त्यावर. नमस्कार,
नमस्कार.
कुठलं गाव?
माळुंग आपल्या हाकी वस्ती.
माळुंग हाके वस्ती. काय माढ्याची विधानसभा कशी होईल आता?
माढी विधानसभा कशी तरी झाली.
हा
आता काय माहिती आहे का, ही तिघाची तरी ती आहे.
हा,
कोण मुख्यमंत्री, फडणवीस, अजितदादा आणि शिंदे.
अजितदादा, शिंदे.
तर अजितदादाचा माणूस उभा राहणार भरणे का आपला बबनदादा.
हा.
बबनदादा समजा की एक 50 ते 60 हजारानं लीडवर येणार.
पण बबनदादा आता निवडणूक लढवणार नाही म्हणते की, त्यांचा मुलगा येणार आहे.
त्याचा मुलगा जरी लढवलं तर त्याच्या मुलालाच मतं पडणार.
हा. बर. इकडून मोहिते पाटलाच्यातल्या कोणी लढवाय पाहिजे का?
कोणी तरी लढवलं तरी उपयोग नाही.
नाही लढवायला पाहिजे का ते?
लढवलं तरी उपयोग नाही. का माहिती आहे का, बबनदादांनी तिकडे पाण्याची पिण्याची समजी सोय केलेली आहे. माढा मतदारसंघ ते आमचे गाव म्हणजे किती थोडकं आहे, तरी फरक बबनदादाच्या पोराला पण पडणार आहे आणि बबनदादाला पण पडणार नाही.
बर. आणखी इकडं येत आहे. नमस्कार, कुठलं गाव?
बोरगाव.
बोरगाव. काय सांगाल, माढ्याची विधानसभा कशी होईल, कुणी लढवायला पाहिजे?
नाही, बबनदादांना लढवायला पाहिजे.
बर. बबनदादा सोडून त्यांचा मुलगा आला तर?
मुलगाला तरी आम्ही मत त्यांना देणार.
त्यांनाच द्या.
देणार.
इकडं समजा मोहिते पाटलाच्या घराण्यातलं कोण?
नाही, आम्ही त्यांना मतदान देणार नाही त्यांना.
बर. का?
नाही नाही देणार नाही. नाही, आमचं त्यांचं कधी जमतच नाही. आम्ही BJP कट्टर कार्यकर्ता आहे.
कट्टर कार्यकर्ता आहे का?
हा, कट्टर कार्यकर्ता.
बर बर. काय सांगचाल लाडक्या बहिणीचं काय?
लाडक्या बहिणीचं एकदम चांगला प्रतिसाद आहे. ग्रामीण भागात तर खूप चांगला प्रतिसाद. लोक सगळे उड्या हाणायला लागले. ते म्हणजे की आता BJP म्हणजे कोणतं राष्ट्रवादी अजित पवारचा गटाचा असो किंवा शिंदेच्या गटाचा असो किंवा BJPचा असो, कुठलाही उमेदवार असेल त्याला मी मतदान करणार.
हा, त्याला द्या ना. तर ही प्रतिक्रिया लोकांची त्या ठिकाणी येते. आणखी बोला. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. 14 शिक्षण.
14 शिक्षण माढ्यातच आहे की मग.
हा, माढाच.
काय सांगताल, कशी होईल माढ्याची विधानसभा?
हाय, बरंच म्हणायचं.
कुणाच बरं?
मोहिते पाटलाचं.
बर. मोहिते पाटील घराण्याला लढवायला पाहिजे का माढा?
होय.
कुणी लढवायला पाहिजे घराण्यातल्या?
आता आहेत दादा इथं, दादा सांगेल तसं आम्ही करणार.
नाही.
हम्म.
दादा कुणाला सांगतील?
हम्म?
दादा कुणाला सांगतील माढ्यातनं उभा राहा म्हणून?
त्यांच्या ह्याच्यावर आता कसं आहे ती त्यांनी सांगेल तसं आम्ही करणार.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही दादाला म्हणणार नाही का, दादा आम्हाला आता जसं लोकसभेला म्हणत होता धैर्यशील भैयाला उभा करा.
नाही नाही. होय, बरोबर आहे, पण त्यांचं आम्हाला बी ऐकावं लागतंय ना, असं आहे ना.
बर. दादानी तुम्हाला विचारलं 14 सेक्शन वरनं कुणाला उभा करायचं आपल्या मोहिते पाटील परिवारातनं, तुम्ही काय सांगचाल दादा?
हम्म. आता त्यांनी हे केलं का आम्ही बी म्हणणार हाय उमेदवार त्यांचं. आता नेहमीप्रमाणे ते सांगते तसं आम्ही करतोय आज, असा विषय.
बर. नेहमीप्रमाणे जे सांगतोय आम्ही तसं करतोय, अशी लोकांची जी प्रतिक्रिया आहे ते लोकांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी येतात. बघूया, शेवटाकडे जाऊया. त्या समोरच्या स्वीट होम मध्ये या ठिकाणी लोकांची संख्या भरपूर मोठी दिसते, तिथं जाऊया आणि तिथं विचारूया आणि त्याच्यावर आपण शेवट करूया इथला. पुन्हा दुसऱ्या गावामध्ये नेमकं काय आपल्याला लोकांचं मत येतंय आपण ते जाणून घेऊया.
इकडच्या स्वीट होम मध्ये सगळे एका जागेला गर्दी आहे. शेवटाकडे जाऊया तिथं. काय नाही. नमस्कार.
नमस्ते.
कुठलं इथलंच का?
D19.
D19. कुठला मतदारसंघ?
D19.
मतदारसंघ माढा.
माढा. माढा.
काय होईल माढ्यात?
माढ्यात होईल की सुटला नाही अजून माढ्यात तिढा.
तिढा अजून काय सुटला?
कसा तिढा कसा पडलाय ती तर सांगा.
तिढा कसा जी ती इच्छुक आहे आता कोण उभा राहते काय माहिती.
तिकडून बबन दादांचा मुलगा तर म्हणते उभा राहणार.
उभा राहणार, मोहिते पाटील उभा राहणार, अभिजित पाटील उभा राहणार, सगळेच उभा राहणार, पण निवडून कोण येणार?
कोण येणार?
आता काय अजून नक्की त्यांचे उमेदवारी जोपर्यंत फिक्स होत नाही तोपर्यंत सांगता पण येत नाही.
बर.
हे फाईट होणार आहे माढ्यात 100%.
तिकडून रणजित सिंह शिंदेचं तर नाव बबन दादा म्हणते पुढे. मोहिते पाटील घराण्यातला उमेदवार असायला पाहिजे का माढ्याच्या निवडणुकीत?
असायलाच पाहिजे मोहिते पाटील घराण्यास, कारण आमच्या ह्या तालुक्यातली पण गावं आहेत माढ्या मतदारसंघामध्ये आणि आम्हाला पण एकदा संधी मिळाली पाहिजे आमदारकीची. हां, त्यामुळं आमचा उमेदवार 100% असणारच आहे.
कोण असायला पाहिजे?
मोहिते पाटील घराण्यातलंच असेल, मग कोणते शिवबाबा असतील किंवा रणजितदादा असतील.
दादा भाजप सोडून येतील का अजून तर काय
काय सांगता येत नाही. कुठला पक्ष असं क्लिअर राहिले, आज इथं आहे तर उद्या तिथं आहे, त्यामुळं कुणाचं काय खरं नाही. जोपर्यंत फॉर्म भरायचं येत नाही तो पण काय सांगता येत नाही. कुणी कुठेही जातं आणि जातंय पण आपण बघतोय आता काय पक्षाचं राहिलंच नाही, त्यामुळं काय सांगता येत नाही, कुणी काही करू शकतंय.
समजा शिवतेजसिंह मोहिते पाटील आले, कशी होईल लढत? त्यांचं काय नेमकं काम सांगता?
त्यांचं काम आता विजयदादांचं काम सगळ्याला अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, त्यामुळं काय एवढं माहिती नाही असं काय नाही. त्यांचं भरपूर काम आहे, मोठं काम आहे आणि अकलूज काय आहे ते सगळ्याला माहिती आहे, कसं अकलूजची प्रगती वगैरे.
ठीक आहे, तुम्ही जसं म्हणताय आमच्यातला संधी मिळायला पाहिजे, तशी ती पंढरपूरची 42 गाव आहेत, माढ्यातले 78 गाव आहेत, हे कसं मेळ बसायचं?
मेळ नाही बसणार, पण माढ्यावाल्यांना संधी मिळालेली आहे. मग आता आम्हाला मिळावं, पुढच्या बारीने पंढरपूरला मिळावं, आता ह्या बारीनं आम्हाला मिळावं माळशिरसला, ही संधी मिळावं आम्हाला.
शिवबाबा उभा राहिले तर?
शिवबाबा उभा राहिल्यावर 100% निवडून येणार आहेत. कोणीही राहू द्या मोहिते पाटील घराण्यातलं 100% निवडून येणार आहे आणि आमदारच असणार आहे ते. ह्यावेळी
लोक असं नाहीत का विचार करणार, लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील, मग विधानसभेला तुम्हीच कशाला?
नाही, बरोबर आहे त्यांचं पण, पण हे लोकसभा आणि आमदारकी विधानसभा जरा वेगळंच आहे आणि एका ह्याच्यातले असले जरा कामं भरपूर होतेली, असं एका ह्याच्यामुळं कामं चांगली होतेली.
लाडक्या बहिणीचं काय आलं का?
लाडक्या बहिणीचं आलं की सरकारने योजना केली चालू, पण लाडक्या बहिणीमुळं हळूहळू जरा महागाई पण इकडे वाढायला लागली, हे पण आता दिसायला लागले.
तर इकडे तरुण मित्र आहेत. गाव?
गाव D19.
D19. काय होईल माढा विधानसभेला कोण कोण असायला पाहिजे?
माढा विधानसभेला रणजित दादांनी उभा राहावा अशी माझी इच्छा आहे.
बर.
रणजित सिंह मोहिते पाटील.
रणजित दादा ना, रणजित शिंदे, मोहिते पाटील.
रणजित सिंह मोहिते पाटील यांनी भाजप पक्ष सोडावा आणि तुतारी हाती घ्यावी आणि ते 100% निवडून येतील माढ्यात उभं राहिल्यावर.
समजा रणजित दादांनी नाही भाजप सोडलं तर?
शिवतेज दादा उभं राहणारच आहे, ते तर 100% निवडून येणारच आहेत. पण रणजित दादा उभं राहिले तर 101% निवडून येतील, आम्हाला एवढी गॅरंटी आहे.
काय सांगचाल, शिवतेज मोहिते पाटील कसे आहेत?
त्यांचा संपर्क चांगला आहे आणि विजयदादाचं काम लय मोठं आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे माढ्यामध्ये कोणी जरी उभं राहिलं मोहिते घराण्यात तर 100% निवडून येणार आहे.
100%. इकडे आणखी काही तरुण मित्र आहेत. नमस्कार. इकडं येऊया. नमस्कार, काय सांगचाल माढ्यात काय आहे आता वातावरण?
फक्त मोहिते पाटील.
बर, कोण
मोहिते पाटील कोणी पण असू द्या उभा, फक्त मोहिते पाटील.
बर, कशासाठी मोहिते पाटील?
काम करते, काम चांगलं आहे.
कोण मोहिते पाटील घरातलं कोण येईल माढ्यात?
शिवबाबा किंवा रणजितसिंह मोहिते पाटील, दोन्हीपैकी कोणी येऊ द्या, दोन्ही ओके विषय.
ओकेच विषय. इकडं आणखी लोक त्या ठिकाणी आहेत. इकडं लॉन्ड्रीमध्ये जाऊया. कसं आहे, भाजी मंडई असेल, लॉन्ड्री असेल, तिथं सगळी माणसं रोज येतात, त्यांना रोज माहीत असतं काय चाललंय. रोज इस्त्री करेपर्यंत त्या ठिकाणी लोकांच्या चर्चा आहे. काय सांगचाल माढ्यात कसं आहे आता?
माढ्यात वातावरण पेटले आता, पण आता तुतारीतून उद्धव ठाकरेतून आणि काँग्रेसकडून कोणाला उमेदवार देईल ते 100% निवडून येणार.
तुतारीतनं आता सध्या लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले. मोहिते पाटील घराण्यानंच परत तुतारीतनं निवडणूक लढवायला पाहिजे का, असायला पाहिजे कोण?
शरद पवार साहेब, उद्धव साहेब आणि नाना पटोले ती उमेदवार देतील ते 100% निवडून येणार माढ्यातनं.
मोहिते पाटलाच्यातला उमेदवार असायला पाहिजे का पण?
उमेदवार देईल ती 100% निवडून येणार.
बरं, कसं काय?
कसं काय म्हणजे BJP लोक वैतागली ते आता सध्या, त्यामुळं 100% उमेदवार कोण देईल ते निवडून येणार.
बबनदादाचा मुलगा तिकडून आता रणजित शिंदे निवडणूक लढवणार म्हणतात, कसं बघतं त्याच्याकडे?
ती उमेदवारीच त्यांच्या पक्षाकडे मागत नाही ती ना, ती तुतारी कोण मागते ती.
समजा तुतारीकडनं नाही मिळाली त्यांना, अपक्ष उभा राहिले तर?
ते अपक्ष म्हणजे त्यांना उमेदवारी कोण तुतारीतून माग घेईल ती 100% आमदार होणार नाही एवढं.
100% होणार आहे. काय सांगचाल, गाव कुठलं?
माळुंग श्रीपुरण कुठलं गाव?
बर, काय सांगचाल माढ्याची विधानसभा कशी आहे?
विधानसभा हाय बरी चांगली आहे म्हणायचं.
बर, कुणाही चांगली आहे?
शरद पवार साहेबांची.
बर, कोणा कुणात आता बबनदादाचा मुलगा रणजित शिंदे ती उभा राहणार म्हणते, बबनदादा म्हणते मी आता थांबतोय, रणजित शिंदेला उभा करतोय, त्यांच्या विरोधात कोण लढेल निवडणूक?
त्यांच्या विरोधात त्यांच्या त्यांच्यातच लागणार.
कुणा कुणात?
शिंदे शिंदे गट.
बर, म्हणजे धनराज शिंदे आणि खरं उभा राहील का धनराज?
धनराज शिंदे. धनराज शिंदे 110% उभा राहणार बी, निवडून बी येणार.
बर,
हां, शरद पवार साहेब या गटातून उभं राहिले तर निवडून येणार.
मोहिते पाटलाच्यातले कुणी लढवाय पाहिजे निवडणूक?
मोहिते पाटलातलं झालं की आता खासदारकी झाली त्यांच्याकडे, आमदारकी दोन खासदार आहेत.
बर,
आमदार बी कशाला पाहिजे आता, झालं एक झालं दोन झालं.
बर,
आमदारकी कोणाला तर दुसऱ्याला द्यावी.
बर,
सगळंच आपल्या घरातनं तसं नसतं. सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार झाला पाहिजे ना.
तुतारीतून कोण उभा राहील?
तुतारीतून माढ्यात जे कोण उभा राहील, शरद पवार साहेब या गटातून जो कोण उमेदवार उभा राहील.
समजा तुतारीतनंच मोहिते पाटलांना पुन्हा उमेदवारी दिली तर
मिळणार, निवडून येणार ना.
येणार बरं, तुतारीतनं ज्याला दिल ते निवडून ही लोकांची जी प्रतिक्रिया आहे, लोकांच्या भावना आहेत.
येणार निवडून. निवडून येणार.
शेवट करूया या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी जाऊया आणि आपण शेवट करूया. इथला श्रीपूरचा पहिला भाग आज आपण करतोय. पुन्हा श्रीपूरमध्ये आपण त्या ठिकाणी येणार आहोत. या, नमस्कार बाबा, कुठलं गाव तुमचं?
माझं का हो?
विचारतोय गाव कुठलं म्हणजे शिरपूर माळुंग.
आहे शिरपूर माळुंग. हा का?
कशी होईल माढ्याची विधानसभा आता? माढ्याची विधानसभा
बबनदादा आमच्या गावाकडलं जाईल.
बर, कुठलं?
पिंपळनेर.
तुमचं गाव मूळ तिकडचं आहे का?
हा, खुद्द गाव. मी जन्म झाला पिंपळनेर.
बर, आणि इकडं किती वर्ष झालं राहत?
72 साली आलो.
72ला. पण आता बबनदादा नाही म्हणतात की पोराला उभा करायचा आहे.
कुठल्या?
रणजितला.
मग करू दे की, मग चांगलं आहे की. माझा बाप झाला खांद्यावर घेऊन हिंडलंय बबन दादाला.
बर.
हा, विठ्ठलराव शिंदेचं आमच्या वडिलांना घर बांधलंय.
बर.
निंबाळकर दत्त वडर.
बर, इकडं आणखी या. हा, इकडे या. हा,
शिरी कसं करते म्हणलं, बोल म्हणलं, बबन दादाला भेटा येऊ का?
बबन दादाचा मुलगा उभा राहिला तर येईल का?
मग येते येते हा, निंबाळकर अण्णा आहे माझं.
येते का?
माझा भाऊ हे मुख्याध्यापक होता जिल्हा परिषदकडे. बबनदादा काय आपला चांगला माणूस आहे, आपल्या गावाकडलाच माणूस आहे ना.
बर, तर ही लोकांची भावना त्या ठिकाणी आपण बघितली. तर आज आपण माढा विधानसभा मतदारसंघातील त्या ठिकाणी ही जी गावं आहेत, शेवटची प्रतिक्रिया घेऊया आपण आणि इथं आपण थांबूया. नमस्कार, गाव कुठलं तुमचं?
माळुंग.
माळ. काय होईल माढा विधानसभेचं नेमकं कसं चित्र असायला पाहिजे? कोण कोण उमेदवार मतदार म्हणून निवडणुकीत असायला पाहिजे?
शिवबाबा मोहिते पाटील.
कशासाठी शिवबाबा?
त्यांचं काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. माणसाचा पहिल्यापासून पाण्याचा प्रश्न असो, कशाचा असो, चांगलं आहे त्यांचं काम.
तिकडून बबनदादाचे चिरंजीव रणजित शिंदे ते निवडणुकीत असणार आहे. कसं होईल मोहिते पाटील विरुद्ध रणजित सिंह शिंदे अशी जर निवडणूक झाली, काय असेल चित्र?
मोहिते पाटील, कारण त्यांनी आरक्षणाला विरोध केला होता बबनदादाने, त्याच्यामुळं त्यांच्यावर लोक नाराज आहेत.
मोहिते पाटील घराण्यावर लोकसभा पण तुमच्याकडं, काही जण म्हणतात विधानसभेला पण तुम्हीच कशाला, असं म्हणल्यावर कसं?
ते आता वरच्या पवारसाहेब, विजयदादा मोहिते पाटील <clears throat> हे मोठे निर्णय घेतील काय करायचे ते.
रणजित सिंह मोहिते पाटलांनी लढवाय पाहिजे का शिवतेज सिंह मोहिते पाटील?
ते कसं आहे, पक्षावरनं करेल ते तेच करणार ते दोघं पण.
तर ही लोकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या माढा विधानसभा मतदारसंघामधील श्रीपूर या गावामध्ये आज आपण सकाळी आलेलो होतो आणि लोकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, लोक काय म्हणतायत यांची मतं आपण जाणून घेतलेली आहेत. संमिश्र त्या ठिकाणी प्रतिसाद आहे. काही लोकांचं मत आहे की मोहिते पाटील परिवारातील मोठे दादा म्हणजेच विजयदादा जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य असेल. काही लोकांना त्या ठिकाणी बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांचं काम त्या ठिकाणी चांगलं वाटतं. माढ्याची विधानसभा लोक या ठिकाणी यायला, निवडणूक घोषित व्हायला आणखी बराचसा वेळ आहे, मात्र त्या मधल्या काळामध्ये लोकांचं मत मात्र संमिश्र आहे. निवडणूक त्या ठिकाणी येऊ द्या, त्यावेळेस मग बघूया काय होतं आहे, या पद्धतीची भावना त्या ठिकाणी आहे. माढ्यामध्ये जर दुरंगी तिरंगी लढत झाली तर नेमकं चित्र काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं? मोहिते पाटील परिवारातील सदस्यांनी माढा विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढवली पाहिजे का? शिंदे परिवारातील बबनदादा शिंदे की रणजित शिंदे की पंढरपूर तालुक्यातील आणखी काही उमेदवार निवडणुकीच्या मैदानामध्ये त्या ठिकाणी येऊ शकतात? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.